नमस्कार मित्रांनो, आज 4 जुलै. आज राज्यात बऱ्याच जिल्ह्यांना मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज 4 जुलै. आज राज्यात कोणत्या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक पावसाचा जोर राहील, कोणत्या भागांमध्ये आज जोरदार वारे बघायला मिळतील, कोणत्या ठिकाणी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आज महाराष्ट्राच्या काही परिसरामध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होत आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून कोकण पट्टा आणि कोकण पट्ट्यालगतचा जो परिसर आहे या परिसरामध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये, तर घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये डहाणू, सिल्वासा, वलसाड, पालघर, वाडा, इगतपुरी, नाशिकचा संपूर्ण पश्चिम पट्टा, कल्याण डोंबिवली, मुंबई, खोपोली, जुन्नर, तसंच इकडं दक्षिण भागामध्ये गोरेगाव, चिपळूण, सावंतवाडी, रत्नागिरी, राजापूर या सर्व परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तर घाटमाथ्याच्या ठिकाणी थोडासा जोर जास्त राहील, इतरत्र हलका ते मध्यम, तर घाटमाथ्याच्या परिसरावर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण आहे. हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. दुपारी काही ठिकाणी वारे बघायला मिळतील, तर ठिकठिकाणी अधूनमधून हलका पाऊस आपल्याला बघायला मिळेल. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे, तर इतरत्र हलक्या मध्यम रिमझिम पावसाचा अंदाज या परिसरामध्ये आहे. उत्तर भागामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये देखील आज सर्वदूर असे बहुतांश ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. हलक्या पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल, तर रिमझिम पाऊस अधूनमधून बऱ्याच ठिकाणी बघायला मिळण्याची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये आज पावसाचा जोर काही परिसरामध्ये जास्त राहील. मुख्यत्वे करून उत्तरी परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये गोंदिया, घोटी, वारासिवनी वगैरे हलका ते मध्यम, तर घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये देखील आज हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. त्यामध्ये कापसी, कंकेर, धामतिरी, देसाईगंज, गडचिरोली या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत विदर्भातील पावसाचा जोर काही परिसरामध्ये वाढेल. त्यामध्ये नागपूर विभाग, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरात बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस संध्याकाळी, रात्री, मध्यरात्री देखील बघायला मिळेल. अमरावती विभागामध्ये देखील संध्याकाळी, रात्री हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ सर्वच भागामध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण या परिसरामध्ये निर्माण होताना बघायला मिळत आहे. ही होती मित्रांनो आजची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.